नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण economics या विषयाला सुरुवात केली, म्हणजेच काय, अर्थशास्त्र म्हणजे काय हे घेतलं होतं. त्याच्या पुढचा विभाग आपण घेतला होता <clears throat> सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राला आपण सुरुवात केली होती. कशाला? सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राला सुरुवात केली होती. सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राच्या व्याख्या बघितल्या होत्या. म्हणजे अर्थतज्ञांनी म्हणजे ॲडम स्मिथ यांनी संपत्तीवर आधारित जी व्याख्या मांडली होती ती आपण पाहिली. जे. बी. से यांची व्याख्या पाहिली. त्यानंतर आपण संपत्तीनंतर आपण बघितली कल्याणार्थ मानवी कल्याणाच्या आधारावरती मांडलेली डॉक्टर मार्शल यांची व्याख्या पाहिली होती. त्यासोबतच डॉक्टर पिगू, प्राध्यापक पिगू यांची व्याख्यासुद्धा आपण आपल्या या सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रामध्ये पाहिली होती. त्याचबरोबर पुढे आपण पाहिली होती रॉबिन्सन यांनी दुर्मितेवरती आधारित केलेली व्याख्या ही सुद्धा पाहिली होती. पुढे आपण पाहिलेलं होतं की आधुनिकच्या ह्याच्यानुसार अर्थव्यवस्थेचा जसा जसा विकास होत गेला त्यानुसार आधुनिक अर्थतज्ञ लॉर्ड केन्स यांनी अर्थशास्त्राची किंवा सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राची केलेली व्याख्या आपण संपूर्ण मागच्या लेक्चर्समध्ये त्याचा अभ्यास केलेला आहे. त्यानंतर आपण <clears throat> आपल्या याचे नेट सेटला आवश्यक असतील असे किंवा सिलेबसनुसार सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचे संपूर्ण जे SYच्या याच्यामध्ये सिलेबस आहे, 11वी 12वीला सुद्धा सिलेबसमध्ये आहे, अशा प्रकारचे आपण संपूर्ण घेतलं होतं. सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र म्हणजे काय, त्यांच्या व्याख्या पाहिलेल्या होत्या, हे संपूर्ण आपण आतापर्यंत अभ्यासलेलं होतं, बरोबर. आजचं जे आपलं लेक्चर्स आहे सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचे स्वरूप आपल्याला बघायचं आहे. काय बघायचं आहे? सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचं स्वरूप कसं आहे ते बघायचं आहे. तर बघा, सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचे स्वरूप कसे आहे तर त्याचे त्यांनी पॉईंटनुसार थोडं थोडं विश्लेषण केलेलं आहे. हे सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचे स्वरूप सुरू करण्याअगोदर किंवा ते शिकवण्याअगोदर मी सर्व विद्यार्थी मित्रांना एकच सांगेल की सर्वांनी आपलं जे हे लेक्चर्स आहे स्वतःही बघा. त्यानंतर आपले जे विद्यार्थी मित्र आहेत की जे नेट सेटचा अभ्यास करताय, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताय, त्याचबरोबर ती 11वी 12वीला असतील, नाहीतर मग FYला SYला असतील, त्यांनीसुद्धा हे लेक्चर्स बघायला विसरू नका. त्याचा फायदा नक्कीच त्यांना त्यांच्या पेपर्समध्ये होणार आहे. आलं लक्षात? तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडले असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. जर काही अडचण वाटली लेक्चर्समध्ये ते सुद्धा तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून मला सांगा, मी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आलं लक्षात? तर चला तर वळूया मग आपण आपल्या आजच्या विषयाकडे. तर आजचा जो विषय आहे आपला सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचे स्वरूप. तर सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचे स्वरूप कसे आहे तर त्याला आपण व्यक्तिगत स्वरूप म्हणू. सुरुवात म्हणजेच काय, तर सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचे स्वरूप कसे आहे, व्यक्तिगत आहे. सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र कशाचा अभ्यास करते तर प्रत्येक व्यक्तीच्या लहान लहान घटकाचा, म्हणजेच काय तर एखाद्या उद्योगसंस्था, एखादी उद्योगसंस्था, देशातील अनेक उद्योगसंस्था आहेत, टाटा, बिर्ला, अंबानी यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगसंस्था आहेत. या सर्व उद्योगसंस्थांमध्ये जर आपण एखादी उद्योगसंस्था घेतली, उदाहरणार्थ आपण बिर्ला कंपनी घेऊया. कोणती घेऊया? बिर्ला यांची कंपनी घेऊया. मग ह्या कंपनीमधल्या संपूर्ण आपल्याला सूक्ष्मपणे अभ्यास करायचा आहे. म्हणजेच काय, तर या उद्योगसंस्थेमध्ये कोणत्या वस्तूंचं उत्पादन घेतलं जातं, किती प्रमाणात उत्पादन घेतलं जातं, त्याचबरोबर किती कामगार तिथं कामाला आहेत, त्यांना पगार किती दिला जातो, त्यांचं वर्षाचं इन्कम किती आहे, लोकांची मागणी कोणत्या वस्तूकडे आहे आणि बिर्ला कंपनीमध्ये कोणत्या वस्तूचं उत्पादन केलं जातं, याचा संपूर्ण बारकाईने अभ्यास ज्या घटकामध्ये केला जातो ते म्हणजे तुमचं सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र. ते म्हणजे तुमचं काय, तर सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र. म्हणजे सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचं स्वरूप कसं आहे, तर व्यक्तिगत आहे. व्यक्तिगत म्हणजे समजा एखादी उद्योगसंस्था आहे, तिचा अभ्यास केला तर संपूर्ण एकाच उद्योगसंस्थेचा बारकाईने अभ्यास करते. एखाद्या व्यक्तीच्या कुटुंबाचा, एखाद्या आपल्या देशामध्ये 121 कोटी लोक आहेत, किती आहे 121 कोटी लोकसंख्येपेक्षा सुद्धा आपल्या देशाची लोकसंख्या काय झालेली आहे, वाढलेली आपल्याला दिसून येते. मग हे जी लोकसंख्या वाढलेली आहे, या लोकसंख्येमध्ये जी एखादे एक कुटुंब आपण घेऊया, समजा उदाहरणार्थ आपण घेऊया महाराष्ट्रातील मुंबई किंवा मुंबईमधील जी लोकसंख्या आहे त्यांचाच फक्त जर आपण अभ्यास करू, किंवा लोकसंख्या त्या मुंबईमधील एखाद्या जे आहे शहर आहे त्या शहरातील एका कुटुंबाचा आपण अभ्यास करायचा ठरवला तर त्या कुटुंबामध्ये किती लोक राहतात, त्याचबरोबर कमवणारे किती आहेत, म्हणजे रोजगार कमवणारे किती व्यक्ती आहेत, न कमवणारे किती आहेत, साक्षर किती आहेत, निरक्षर किती आहेत, हे जेव्हा आपण सर्व करू तेव्हा <clears throat> त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येणार आहे की त्याचाच फायदा नक्कीच मला असं वाटतं की म्हणजे सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्राचं आपल्याला स्वरूप नक्की सांगता येईल की कशा पद्धतीचं आहे. म्हणजेच काय, सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्र व्यक्तिगत स्वरूपाचा अभ्यास करते. कशा स्वरूपाचा अभ्यास करते, तर व्यक्तिगत स्वरूपाचा अभ्यास सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्र करत असते. एक मिनटं जरा, सॉरी, 2 मिनटं लेक्चर्सला आपण हे केलं. <clears throat> तर बघा, सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र व्यक्तिगत स्वरूपाचा अभ्यास करते, बरोबर. दुसरा पॉईंट आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत, सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्र हे विज्ञानात्मक स्वरूप आहे. आता सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्राला विज्ञानात्मक स्वरूप का प्राप्त झालेलं आहे, तर बघा, आता विज्ञानामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले जातात, बरोबर ना. आपण विज्ञानामध्ये बघितलं की न्यूटनचा नियम मांडलेला आहे. कोणता? सर्वात जो आहे तो न्यूटनचा नियम आपण घेऊया. न्यूटनचा नियम काय सांगतो की जर एखादं फळ म्हणजे सफरचंदाचं फळ आपण वर फेकलं तर ते फळ वरती आकाशात न तरंगता ते खाली येतं. का तसं येतं? कारण की काय ते काय सांगतं, तर त्यांनी प्रयोग करून बघितला की जर वर फळ फेकलं का ते खाली येतं. काय येतं? तर पृथ्वीमध्ये काय आहे, गुरुत्वाकरण शक्ती आहे. त्यांनी ती परिस्थिती प्रयोगशाळेमध्ये सत्य परिस्थिती करून दाखवली की प्रयोग करून बघितला, प्रत्यक्षात काय करून बघितला, प्रयोग करून बघितला, बरोबर ना. मग आता विज्ञानाचा आणि सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्राचा काय संबंध? तर आपण जे जे विज्ञानामध्ये नियम आहेत त्याचप्रमाणे आपण अर्थशास्त्रामध्ये किंवा सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्रामध्ये सुद्धा त्याचा वापर करता येतो किंवा त्या पद्धतीने आपण म्हणतो ना मांडू शकतो. उदाहरणार्थ आपण असं घेऊया, मागणीचा सिद्धांत घेऊ किंवा मागणीचा विचार करू. मागणी म्हणजेच काय, एखाद्या वस्तूसाठी आपण केलेली मागणी, बरोबर ना. आता देशामध्ये 121 कोटी लोकसंख्या आहे, मग 121 कोटी लोकसंख्या जी आहे ती कोणत्या वस्तूला मागणी करते, बरोबर ना. मागणी कोणत्या वस्तूला करते म्हणजेच मागणी करते आहे म्हणजेच काय करते, वस्तू, एखाद्या वस्तूची किंमत कमी असताना मागणी काय होते, वाढते. वस्तूची किंमत कमी असताना मागणी काय होते, वाढते. मग हे कसं केलं जातं, तर हे सिद्ध केलं जातं, हे आपल्याला सिद्ध करता येतं. आपण बघा एखाद्या वेळेस जेव्हा बाजारामध्ये जातो, बाजारामध्ये जेव्हा सेल लागलेला राहतो, साड्यांचे, महिलांचं एक सांगते, महिलांचं बेस्ट उदाहरण सांगते की काय आता जिथं सेल लागला जातो तिथं गर्दी भरपूर असते, बरोबर की नाही. जिथं सेल असतो तिथं महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. का? कारण की कमी सेलमध्ये काय असतं, स्वस्त दर्जामध्ये आपल्याला एखादी वस्तू मिळत असते, बरोबर की नाही. मग त्या ठिकाणी आपल्याला किंवा मॉलमध्ये वगैरे आपण बोलतो डिस्काउंटमध्ये वस्तू मिळतात, बरोबर ना. मग त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला गर्दी असलेली दिसून येते. का? जेव्हा वस्तूची किंमत कमी असते त्याला मागणी कशी होत जाते, मोठी होत जाते, म्हणजे वाढत जाते. मागणी काय होत जाते, वाढत जाते. कमी किमतीला मागणी वाढते. हे बाजारातलं सत्य उदाहरण आहे, बरोबर की नाही. हे आपण आपला सिद्धांत जे ॲडम स्मिथ यांनी तो सिद्धांत मांडलेला आहे, आपण तो पुढच्या लेक्चर्सला तो सिद्धांतसुद्धा आपण घेणारच आहोत, आलं लक्षात. परंतु आज सांगायचं एक तात्पर्य आहे की सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रामध्ये सुद्धा विज्ञानवादी आहे. तर का त्याला विज्ञान म्हटलेलं आहे, तर आपण विज्ञानामध्ये जे नियम, विज्ञानामध्ये जसं प्रयोग करून पाहिले जातात, सत्य परिस्थिती दाखवली जाते, त्याचप्रमाणे आपण हे अर्थशास्त्रामध्ये सुद्धा ते सांगू शकतो की जर एखाद्या वस्तूची मागणी वाढली किंवा समजा वस्तूची किंमत वाढली तर मागणी कमी होते आणि वस्तूची किंमत कमी झाली तर मागणी वाढते. हे आपण सत्य परिस्थिती ही करून दाखवू शकतो. आलं लक्षात. म्हणून विज्ञानाला किंवा सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्राला विज्ञान आहे असं सुद्धा विज्ञानाचं स्वरूपसुद्धा प्राप्त झालेलं आपल्याला दिसून येतं. येते लक्षात. आता पुढचं आपण बघूया सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्राला काय म्हटलं तर सूक्ष्म लक्ष अर्थशास्त्राला वास्तववादी स्वरूपसुद्धा प्राप्त झालेलं आहे. कसलं स्वरूप प्राप्त झालेलं आहे, तर वास्तववादी स्वरूपसुद्धा किंवा त्याला आदर्शवादी आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर का आदर्शवादी म्हटले किंवा का त्याला वास्तववादी स्वरूप प्राप्त झाले ते सुद्धा आपण आपल्या लेक्चरच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र जे आहे त्याला वास्तववादी म्हटलेलं आहे, कारण की वास्तवाचं दर्शन करून देतं, वास्तव हे समोर आणून देतं, सत्य परिस्थिती ही समोर दाखवण्याचं कार्य कोण करत असतं, तर सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र करून देते. बाजारामध्ये वस्तूची किंमत कमी झाली तर मागणी वाढते, ही सत्य परिस्थिती सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र बाजारामध्ये आपल्याला गेल्यावर दिसून येते. बाजारामध्ये एखाद्या वस्तूचा सेल लागला तर त्या ठिकाणी गर्दी पडते आणि त्या ठिकाणी काय होतं, वस्तूची खरेदी केली, मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाते. आणि लक्षात, कारण काय आहे, वस्तूची किंमत काय झालेली आहे, कमी झालेली आहे. ही आपण सत्य परिस्थिती तिथं दाखवू शकतो, वास्तववादी स्वरूप, वास्तववादी आपण ते पाहू शकतो, म्हणून त्याला सत्य परिस्थितीचं हे करू शकतात किंवा त्याला आदर्शवादी स्वरूपसुद्धा आपण म्हणू शकतो. आता आदर्शवादी किंवा वास्तववादी एक अजून एक उदाहरण देते म्हणजे लवकर लक्षात येईल तुम्हाला की त्याचे स्वरूप वास्तववादी का आहे, ते सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचे स्वरूप वास्तववादी का आहे हे तुम्हाला अजून एक उदाहरणाच्या सहाय्याने मी सांगते. बघा, सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्र काय चांगलं आहे किंवा काय वाईट आहे हे बघत नाही. सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्र कशाचा अभ्यास करते? बाजारामध्ये कोणत्या वस्तूला मागणी आहे, लक्षात? मग ती जी वस्तूला मागणी आहे ती चांगली आहे वस्तू का वाईट आहे? उत्पादक याचा विचार करत नाही. उत्पादक विचार कसला करतो की आपल्याला नफा कशा पद्धतीने होईल या गोष्टीचा विचार करतो. आणि लक्षात, आजच्या जनरेशनमध्ये किंवा आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये उदाहरणार्थ आपण घेऊ, आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये लोक भरपूर प्रमाणात ड्रिंक करतात. किती किती प्रमाणात? तर भरपूर प्रमाणात ड्रिंक करतात. हे जे ड्रिंक करणारे व्यक्ती आहे त्यांना त्याच्यामध्ये उपयोगिता वाटते, बरोबर की नाही? पाहायला गेलं तर ड्रिंक ही चांगली वस्तू आहे का? नाही. दारू ही चांगली वस्तू नाही, पण तरीसुद्धा बाजारामध्ये त्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. कशी आहे? मोठ्या प्रमाणात मागणी आहे. मग ही मोठ्या प्रमाणात मागणी आहे तर मग जे वस्तूचं उत्पादन करतात, जे दारूचे उत्पादन करतात, त्या कंपन्या काय करणार? मग जास्तीत जास्त काय करणार? तर दारूचं उत्पादन करणार. काय करणार? ते जे दारू भट्टेवाले जे काम करणारे लोक आहेत ते काय करणार? दारूचं उत्पादन जास्त करणार. त्यांचा मुद्दा काय फक्त किंवा त्यांचा विषय काय की आपल्याला काय करायचं आहे, नफा कशात मिळतोय, नफा कशात मिळतो आहे किंवा प्रॉफिट कशात आहे, काय चांगलं आहे काय वाईट आहे, सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्र सांगत नाही. सत्य परिस्थिती काय आहे, देशामध्ये किंवा राज्यामध्ये त्याची मागणी आहे म्हणून त्याचं उत्पादन काय केलं जातं, घेतलं जातं. म्हणजेच काय वास्तववादी स्वरूप आपल्याला दिसून येतं. लक्षात? दुसरं आपण घेऊया, सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्र एक आदर्शवादी स्वरूप आहे. तर आदर्शवादी का म्हटलेलं आहे त्याला? तर पहा, सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्र बारकाईने अभ्यास करतं. कशाने अभ्यास करतं? लहान लहान घटकांचा अभ्यास करतं. सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्र एखाद्या कुटुंबाचा जेव्हा अभ्यास केला जातो तर एका कुटुंबाचं उत्पन्न किती आहे, बरोबर? एका व्यक्तीचं कुटुंबाचं उत्पन्न किती आहे, खर्च किती आहे, बरोबर? खर्चासोबतच त्या व्यक्तीने बचत किती केली पाहिजे, बरोबर की नाही? बचत किती केली पाहिजे, कारण की भविष्य कसं आहे आपलं अंधकारमय आहे. आपल्या भविष्यामध्ये आपल्यासोबत काय होईल आपल्याला माहिती आहे का? नाही. आपल्यासोबत काय होईल हे आपल्याला माहिती नाही. म्हणून बचत कशी प्रमाणात करायची, किती प्रमाणात केली पाहिजे, हे कोण शिकवतं? तर हे सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्र शिकवते. आलं लक्षात? म्हणजेच काय, सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्र एक आदर्शवादी सुद्धा आहे आणि वास्तववादी स्वरूप सुद्धा आहे. म्हणजे लोकांना ते स्वतःचं स्वरूप दाखवत आहे की अर्थव्यवस्थेमध्ये किंवा देशामध्ये जर आपल्याला जगायचं आहे किंवा आपल्याला आपला उदरनिर्वाह करायचा आहे तर आपल्याकडे जे आर्थिक म्हणजे आपल्याकडे जे अर्थ पैसा प्राप्त होतो, पैसा जो प्राप्त होतो ते त्याचा आपण खर्च कसा केला पाहिजे, बरोबर की नाही? हे कोण शिकवतं? हे ज्ञान आपल्याला कशातून मिळतं? तर हे आपल्याला सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्रातून मिळतं. येते लक्षात तुम्हाला? इथपर्यंत काही अडचण आहे का?
जर काही वाटत असेल अडचण तर विचारून घ्या. कमेंट्सच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच मला सांगा की मॅडम हा घटक आम्हाला समजलेला नाही असं. आलं लक्षात? परंतु सोप्यात सोपा घटक आहे. सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचं स्वरूप एकदम साधं आणि सरळ आहे. सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र एकच शिकवते की सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रामध्ये लहान लहान घटकांचा बारकाईने अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ एखाद्या कुटुंबाचा, त्याचबरोबर उद्योग संस्थेचा, प्रत्येक घटकांचा, जर समजा एखादं कुटुंब घेतलं तर त्याचा पूर्ण बारकाईने अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ आपण एक असं पण घेऊया की जनगणना, बरोबर ना, देशाची जनगणना. जेव्हा देशाची जनगणना मोजली जाते, जनगणना केली जाते, त्यावेळेस प्रत्येक कुटुंबाची संपूर्ण माहिती काढली जाते. काय केली जातं तर संपूर्ण माहिती काढली जाते. म्हणजेच काय, त्या त्या कुटुंबामध्ये किती लोकं आहेत, बरोबर की नाही, किती लोकं आहेत, त्याच्यामध्ये साक्षर किती आहेत, निरीक्षर किती आहेत, उत्पन्न कमवणारे किती आहेत, न कमवणारे किती आहेत, लहान बालकं किती आहेत, सुशिक्षित किती आहेत, निरक्षर किती आहेत, त्याचबरोबर आरोग्याच्या सुविधा कशा प्रमाणात मिळालेल्या आहेत, त्यांचा महिन्याचा खर्च किती आहे, या सगळ्या गोष्टी कशामध्ये मोजल्या जातात तर लोकसंख्येच्या याच्यामध्ये मोजल्या जाते. जनगणना केली जाते तर प्रत्येक कुटुंबाचा हा बारकाईने अभ्यास केला जातो. आणि लक्षात? म्हणजेच काय, अर्थव्यवस्थेमध्ये सूक्ष्म अलक्षी अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेला काय मदत करते, मग प्रत्येक कुटुंबाचा म्हणजे प्रत्येक कुटुंबाचा किंवा प्रत्येक उद्योग संस्थेचा किंवा प्रत्येक जो काही घटकाचा अभ्यास करायचा असेल, मग ती एखादी बँक सेवा असो किंवा एखादी रेल्वे सेवा असो किंवा नाहीतर मग एखादा उद्योग संस्था असो किंवा कुटुंब संस्था असो, या कोणत्याही घटकाचा बारकाईने अभ्यास करायला कोण शिकवतं तर सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र शिकवते. म्हणून सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचा अभ्यास करणं किंवा त्याचं स्वरूप पाहणं आपल्याला खूपच जिकरीचे झालेले आहे. आलं लक्षात? इथपर्यंत काही अडचण आहे का तुम्हाला? जर अडचण असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट्सच्या माध्यमातून सांगा. ओके, <clears throat> आजचा लेक्चर्स कसा वाटला हे <clears throat> सांगा. त्याचबरोबर काही राहिलं असेल सांगायचं तर त्याच्याबद्दलसुद्धा कमेंट्समध्ये मला तुम्ही सांगा की मॅडम हे राहून गेलं सांगायचं किंवा आम्हाला समजलेलं नाही आहे, तर पुढच्या लेक्चर्सला मी पुन्हा रिपीट ते करून देईल तुम्हाला. लेक्चर्स आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा, याचा फायदा त्यांनाही होऊ द्या. 11वी 12वीलासुद्धा सिलेबसमध्ये सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचे स्वरूप किंवा सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचा विषय आहेच. आलं लक्षात? म्हणून त्यांनासुद्धा शेअर करा, त्या विद्यार्थ्यांनाही त्याचा फायदा होईलच नक्कीच. त्याचबरोबर जे स्पर्धा परीक्षा देत आहेत त्या विद्यार्थ्यांनासुद्धा बघा, जेव्हा आपण परीक्षेत जातो तर तुम्ही म्हणणार मॅडम सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र, तिथं प्रश्न विचारला जातो, असा विचारला जातो की मोठ्या डेफिनेशनमध्ये विचारला जातो की स्वरूप कसे आहे, मग त्याचे विज्ञानात्मक आहे किंवा कलात्मक आहे, आदर्शवादी आहे, असा प्रश्न विचारला जाईल. किंवा नाहीतर मग सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचे स्वरूप समग्र लक्ष अर्थशास्त्रासोबत जोडले जाते, असे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स दिले राहतील. आणि लक्षात? पण उत्तर मात्र त्याचं काय राहणार आहे तर सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचे स्वरूप कसे आहे तर विज्ञानात्मक स्वरूपसुद्धा आहे, आदर्शवादी स्वरूप आहे, त्याचबरोबर त्याचं स्वरूप कसं आहे? कलात्मकसुद्धा आहे. आपल्याला कलासुद्धा शिकवते. सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र एक कला शिकवते. काय कला शिकवते? बचत किती प्रमाणात केली पाहिजे, बरोबर की नाही? बचत कशी केली पाहिजे, कोणत्या ठिकाणी आपण बचत केली पाहिजे आणि कुठल्या ठिकाणी आपण खर्च केला पाहिजे, हे आपल्याला कोण शिकवतं? तर सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र शिकवते. कोण शिकवतं? सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र शिकवते. <clears throat> म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राला किंवा सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राला काय म्हटलं तर त्याला स्वरूप प्राप्त झालेलं आहे, ते एक कलात्मक स्वरूप आहे असं सुद्धा त्याला म्हटलेलं आहे. आणि लक्षात, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. ओके, धन्यवाद.